नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
नाही नाही, काय त्याला कमी पडतं, अडचणी कोणाला यायचे त्यात काय.
कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं सगळं आवरून वगैरे आम्ही चाललेलो होतो. आता तुळजापूरला जाण्यासाठी निघाले. तर आता बार्शीत येऊन पोहोचलो आम्ही इथं. तर त्याच्यानंतर मग बार्शीवरून आधी परांडा, त्यानंतर बार्शी आणि नंतर मग तुळजापूरला गेलो. तर छान असं तिथं जाऊन वगैरे पोहोचलो. गर्दी तर भरपूर होती. शनिवार होता तरी पण गर्दी अशी भरपूर होती तिथं.
झाली.
आणून लावली का काय अशीच?
बार्शीतून पुढं आलो, त्याच्यानंतर मग मध्येच आहे ना असं भरपूर असं पाणी तळं होतं तिथं. तर पाणी बघितल्यानंतर छान वाटतं असं गावाकडे पाणी, आणि उन्हाळ्यामध्ये पाणी बघितल्यानंतर म्हणजे असं थंडावा वाटतं तेवढंच.
पाणी पुरवठा
तर भरपूर असं पाणी वगैरे होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पोहोचलो तिथं. आता तुळजापूरमध्ये हा ब्रिज आहे, या ब्रिजवरून नंतर मग वरती घाटाला लागते रस्ता. तर तिथून मग चढून आहे ना गेलो मंदिराच्या दिशेने.
Drive mode activated.
ते हे असतो Camera.
Drive mode activated.
आता बघ किती भूक कसं आडवं येते ते गाडी आली की त्याला.
काय दिसते गाडी
आता घाटाच्या दिशेने चाललेलं आहे. वरती जुनं जे मंदिर आहे ते दिसतंय इथून.
काय बी कधी बी नकलाव आता आजकाल दिसायला बी गोड बघायला.
तर आता इकडच्या साईडून थोडंसं वरती गेलं की डाव्या साईडून आहे ना ह्या मंदिराला, जुन्या मंदिराला जाण्यासाठी पायऱ्या आहेत.
ह्याच्यावर लय गाठून जाते आम्ही येताना लई बारी परत यायला लागली मला काळा गाडी मग गाडी घेऊन गेलतो की आम्ही, मी सुजन राय गेलतो महाबळेश्वरला ना.
तर आधी आहे ना त्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जात होते. तर आता ते दुसरं नवीन मंदिर तिकडं खालच्या साईडला आहे. तर इथे शिवाजी महाराजांचा चौक जो आहे, तर तिथून आम्ही मग आता आलो पुढं. तर छान अशी मूर्ती वगैरे होती शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची.
शिवाजी महाराज चौक आहे हो, चौकावर मूर्ती. मूर्ती गोडा
आणि त्याच्यानंतर मग पुढं आलो आणि तिथं मग गाडी वगैरे पार्क केली.
पाठीमागं थांबले.
तर देवीला ओटी चोळी वगैरे घेतली आणि चप्पल वगैरे सगळ्यांनी चप्पल स्टँडमध्ये सोडल्या आणि मी आणि भैयाने साईडला सोडली होती चप्पल. ते तुम्हाला पुढे किस्सा सांगितलं. तर छान असं गेलो आतमध्ये मंदिरात, दर्शन वगैरे घेतलं. गर्दी असल्यामुळं बाहेरून दर्शन केलं आम्ही. तर इथे सगळेजण चप्पल सोडण्यासाठी थांबले होते असं चप्पल स्टँडमध्ये. म्हणलं लय पाय भाजतात, म्हणलं पुढे जाऊन सोडावी चप्पल. तर मग भैयाने मी त्या साईडला सोडली होती चप्पल. आता इथं आलोय आम्ही लाईनीला, गाईमुखाकडे जाण्यासाठी ही लाईन होती एवढी मोठी. तर थांबलो आम्ही इथं लाईनीमध्ये आणि गायमुखाच्या इथं मग चांगलं पाण्याने म्हणजे आंघोळ वगैरे असं पाणी डोक्यावरती ते घेतलं, हातपाय वगैरे धुतले आणि नंतर मग आम्ही गेलो दर्शन घेण्यासाठी पुढं. राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
चले.
तर आतमध्ये ना दर्शन वगैरे घेऊ देत नाहीत, म्हणूनच तुम्हाला शिखराचं दर्शन घडवते तुळजापूरच्या आईचं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलो, दर्शन वगैरे म्हणजे बाहेरूनच घेतलं, ओटी चोळी केली, त्याच्यानंतर आरती वगैरे केली तिथं देवीची भोप्याकडूनच. आणि नंतर मग परड्या वगैरे भरल्या, जे काही पीठ आणि डाळ आणलं होतं तर ती पीठ सगळ्या 5 परडीमध्ये वगैरे घातलं. त्यानंतर पैसे वगैरे ओवाळले आणि नंतर आम्ही निघालो रिटर्न. मग दर्शन झाल्यानंतर मग भूक पण लागली होती, घरून पण थोडंफार आणलं होतं, तर आम्ही तिथं वडापाव घेतले तिथले स्पेशल असे. आणि आता येताना माझी आणि भैयाची पण चप्पल गेली तर तुळजापूरमध्ये, नंतर नवीन घेतले आम्ही. यात्रेमध्ये ताईंची गेली आता आमची ह्याला येरमाळ्याला येडामाईचं दर्शन घेण्यासाठी. तर तो पण ब्लॉग नक्की बघा, तो ब्लॉग मी आता नंतरच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. तर ते जे हॉटेल भाग्यश्री आहे, तर इन्स्टाला भरपूर त्याच्या रील वगैरे फेमस झालेले आहेत. तर ते इथेच हॉटेल आहे, भैया सांगत होता आम्हाला जाताना. आणि कडेला बाहेरच अशा बोकडाच्या दावणी वगैरे बांधलेल्या होत्या इथं का इथं. तर ते पण हॉटेल आम्ही लांबूनच बघितलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही चाललो पुढच्या दिशेने. चला तर मग या ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.